पाय येळा येळा करीत होतो घास कापायचा तर घास कापायचा येळा पाय ट्रॅक्टरवर ठेवून दिलाय हं? तिकडे घासाच्या वावरात पाहते पुढे गेला येळा ट्रॅक्टरवर धूळ किती बसली याला तर अजिबात अक्कल नाही काय या भावाला तर काय अजिबात अक्कल नाही तर ट्रॅक्टरला फडक मारायचं का काही हा
काय चाललंय मित्रा बाबराव काय या वर्षी लग्न बिग्न करतो का नाही
काय का हो? काय चाललं आता काय आहे? चाललंय तर पाहायचं काम हा ना दोघंही भाऊ आम्ही असेच राहिलो बा हा
हा ना हा ना अं, वयावरून वाटत नाही आता या वर्षी होईल म्हणून अंदाज नाही नाही ना पुरीचाच लय प्रॉब्लेम झाला हो.
नाही असले तर पाणी एखादी हा का
माया आहे थोड्या ओळखी पाहतो मग
हा तेवढी पहा बा एखादी असली ना मा करताना पा ते भावाचं पाहू नंतर मी मी पाहिलं एखादी त्याला वाटलं तर.
हा ना पहिलं आपलं करून घ्यायचं ना.
हा आधी मा करून घेऊ हो. मग काय मला दमच नाही निघत तेव्हा मला नाही लग्नाची ती आवश्यक तुम्हाला सांगतो लग्नाच्या आधी बाबा जॅकेट ते घालून घेऊन घालून ठेवलं का आणि मग हा.
बरं चाल हा हा दिसत ना ते काय बरं आज एक काम करतो मी चाललो बाहेर अं, दुसऱ्या राज्यात तिकडची चालन ना बाहेरच्या राज्यात युपी एमपी म्हणा किंवा म, बाहेरच्या राज्यात समजून घ्या तुम्ही
हा. हा. राजा मी एवढं त्याची भाषा नाही कळणार इकडे येऊन मग आपल्याच महाराष्ट्र आपल्याच महाराष्ट्रातले पहा हो.
असं करू का नाही मग जाऊ दे आपल्या महारा महाराष्ट्रातली पण कोकणातली पुण्याकडची चालन ना?
हा चालेल चालेल काही नाही हा.
हा? जातो मग कोकणात आज हा?
बर बर या ये बा जर आणली ना तुम्हाला पाच पन्नास हजार रुपये तुम्हाला देऊन टाकेल मी.
हा. हा ना बरं मग आज शंभर टक्के घेऊनच येतो हा चालेल.
हा घेऊन या हा काय ना आता चेष्टा करायला आलता का काय काय कळा नाही बघ म्हणतो बघ घेऊन येतो मग आता आणतो की नाही काय माहिती घ्यायचा आपला फायदा करून मरो जाऊ राहील तर राहील एक तर त्या भावाचं वय ना धडमळाई नाही हं?
चाल हे गावात गेलतो होतो काम होतं
काय रे, कुठे गेलता आईला आता कवर गावात येतो काय रे ट्रॅक्टर मी फणून आलोय हं? या- काय झालं फडकं बिडकं मारायचं काम नाही का तवाला
काय झालं त्याला अ, दादा पण थोडं गणगण होती मला मी त्याच्यामुळे गेलो बुवा असं हा ना
हा काय आता पुढे वाणीच येणत राहील
अ, दादा आता काय आहे त्या जोडदारचा आहे ना कार्यक्रम होता अरे आपण गेलो तर आपल्याला बी कुठं- कुठेतरी पाहायला भेटायला एखादी मी तुझ्या करता इंटरव्ह्यू दादा स्वयंपाक करू आता करतोय मी स्वयंपाक.
बरं आता स्वयंपाक केला का तो नाही कवा?
आता ते आताशी आलोय मी मित्राकडून एक मित्राला डोकं लावायला गेलतो तो म्हणे कोकण भागात भेटेल म्हणे त्या भावाला अरे म्हणलं पण त्यांची बोल ना हा बोल ना
हा मग? हा काय शित्या अरे आपल्याकडे एवढे प्रॉपर्टी एवढा ट्रॅक्टर एवढे जनावर एवढे आपलं जेसीबी येते अरे आपल्याला दोघायला भावाला बायका नाही लोक किती हसत आहे आपल्याला
अरे पा दादा लो आता ते बरोबर तुझं म्हणणं पण आता काय करतो आपल्या मागे कोणी नाही हा
हा. तर तर ते मला म्हणे अरे बाबराव काय चाललंय काही लग्न बिग्न करतो का नाही आईला म्हणलं काय काय आता सांगा तुम्हाला बाबा हो.
मग
लय पुरी पाहिलं पण काय पुरी पास करीन आम्ही तो म्हणे पाहतो एखादी म्हणा म्हणला.
मग तो काय म्हणला हो? भेटेल का म्हणला का पण असं पाय नाही तर मग एक जोडदार माझा होतो म्हणे चला म्हणे माझ सांगती मग म्हणलं ठीक आहे मग मा मा भावाला विचारतो म्हणलं मी नाही नाही तुझ्या करता दादा पहिलं तुझं पहिलं तुझं होऊन येऊ मग माझं करू हा भाकर खायला हा सोय होईल अशी गंमत आहे कारण आता आपल्या मागे नाही दुसरं कोणी आणि आपले भाऊ म्हणता कसे आपल्याकडे काय पाहते नाही त्यांना कसं आपलं चांगलं चाललं त्यांना ते चांगलं दिसत नाही मग त्याच्यापेक्षा आता आपणच गेलतो मग तो मित्र होता तो म्हणे असं नाही असं असं आहे.
बा असा. हा. मग तू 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 मला मांडलाय का तुला मांडलाय आणि तो आल्या असं करतो का हा, म्हणजे आपल्या भाकरी घालायची सोय होईल ना असं हं. हा बरोबर नाही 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 हा.
बरं काय ट्रॅक्टर कुठं न्यायचं आहे काही फाणायला
हा. नाही ट्रॅक्टर नाही आताच आणलाय मी इतक्यात पण लय धूळ बसली रे हे काय फरून आलोय आताच आता मी आता सगळं मिस करू का म्हणजे ट्रॅक्टरवरून उतरलोय फडक मारितो ट्रॅक्टरला चारा टाक आणि स्वयंपाक करायला बिलेत मला लय भूक लागली हा.
हा बर बर बरं जनावराला चारा बिरा टाकला का तू नाही हाय बरं मग चारा टाकू का जनावराला मी बरं बरं ठीक आहे टाकतो जनावराला चारा
चल गाडचं हाय गावात सटले आणते रे हाय म्हणतो मी एक जण म्हणलाय पोर पाहायला सांगितलंय याच्या भरोशा बसून नाही चालेल मला भावाच्या आता मी जातो आज आहे ना कोणत्याही गो- तर नाही ना आणतोच पाहून एखादी हा थांबतच नाही आता हिला याला मरू दे इकडंच चल बाय हे बघ आता घरी काय आपले ना एक भाऊ आहे लहान आहे.
हा हम्म. तेच लग्न झालं का
नाही ना त्याचं वय नाही आताच मा झालंय
अरे देवा तुम्ही दोघं भाऊ लग्न बिना लग्नाचे का
हा आम्हाला आई वडील नाही कोण नाही आम्ही दोघंही ना एकत्र रूम मध्ये राहतोय
आणि रूमा किती येता
अं, एकच आहे
मग आपण कसं करायचं
मग राहू बरोबर येऊ तो तो रात्र जाईल पाणी भरायला कुठे तरी नाही तर मित्रामध्ये झोपायला जात जाईल काय करणार आहे हा चल.
मग जा जाईल ना हा.
काय भाऊ काय कोण आहे पाहुणी
काय ये. पाहुणे तुला वहिनी आणली ना भाऊ हा ये कस काय पाहिला हा?
हा? या. काय, वहिनी भारी आणली बरं दादा वहिनी भारी आणली हा आणि कसं काय जमलं तेव्हा
हा? अरे काय झालं एका जणाला मला नाही तुला बोललो होतो तो माणसाने मग मला नेला पोर पाहिला हा मग तिकडेच लगेच लग्न करून आलो
हा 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 त्या मित्रांनी? हा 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 बरंच वहिनी आमचे भाऊ हा बरं का आमचे भाऊ आवडले ना आमचे भाऊ पा कसे राहते
हा मला आवडले. हा
बरं बघ आता बाय आता काही टेन्शन नाही आता आपल्या खाय प्यायची सोय झाली.
एकदम हा. हा आता काय नाही आता आपल्याला करून घालायला नाही करून घालायला आणला आता काही टेन्शन नाही आता
हा. आता तो हो नाही तर ना हो
म्हणजे पा तेव्हाच झाला ना माझा
नाही नाही, नाही म्हणजे मी पाहणारच आहे तो हवाला पण मग असं टाइमच लागेल अरे तसं नाही अजून टाइम लाग
मग तो झाला म्हणजे संपला विषय बा म्हणजे मला तसंच लावतो आता टाळ घेऊन वाजवायला
अरे तुला पाहतो मी भाऊ
असं म्हण ना मग मी म्हणलो बा मला टाळ वाजत लावतो काय बोला का द्या वहिनी तुमच्या बहिणी बिहिणी असतील ना
नाही नाही टाइम लागेल भाऊ असं म्हणतो मी.
नाही लग्न झाले माझ्या बहिणीचे
समजायचं झाली
येत होती शेवटची
मी शेवट होती
तुम्हीच राहिले का काय खरं नाही आता माझं कसं व्हायचं
हा. पण जाई पण तब्येतीने लय आणली मोठी करून आहे ना
नाही बरं बरं आता वय कमी जास्त आता घरात करावं लागेल ना त्यांना
अहो, मग तुमच्या इथं काम करून वाढ होईल ना मग
बारीक होशील ना
मग
आम्ही कुठं राहणार आहोत?
हा ना करेक्ट कोणाचं
काम करील ना ते आपल्या येत आहे मग तुमचं माझं जेव्हा खावायचं
तवाला मग वा जे-
जेवायला खावायला मला द्या जाईल ना
अहो स्वयंपाक.
जेवायला स्वयंपाक करून दे जाईल ना
स्वयंपाक
स्वयंपाक करून दे जायला मग मी ते सांगतो भाऊ
हा
कपडे गिपडे त्यांचे
कपडे मावाले तो- तुझ्यावाले दादा हा.
बरं आता मी काय केलं बोलण्याचं आहे ना आता स्वयंपाक केला का तू आम्हाला
स्वयंपाक का- करायचाच होता पण मग ते नेमकं पाणी नव्हतं येईल मग ते पाणी आणायला गेलो होता हांडा आणायला जायचं होता हांडा भरून ठेवले बाहेर
हा. हा. हा का बर बर मग आता असं कर तू बाद नाही ना ते अरे तिचा हळदीचा अंग अजून तू पाणी बिणी आणून देशील का नाही तिला हा?
आता वहिनी आल्या आता वहिनी करतील ना नाही. हा पाणी देतो ना आणून मी हा पाणी देतो आणून
तेव्हा तो पाणी लावून आता काही काम केलं तिच्या तर तुला तुला दोन घास वाढवा घालील ती हा
हा मी करील ना करील ना. नाही वहिनी
हा
सव्वा दहा
मी करील हा, मग मी तुमच्या हाताखाली लागेल ते काम करेल वहिनी नाही नाही
तुमच्या इथं नळ गिळ नाही का पाण्याची
इकडे जाग्यावर नाही विहिरी
एरीवर जावं लागत वहिनी
विहिरीवर
हा
एरीवर जावं लागत एरीवर एरी लय मोठी आहे वहिनी आमची
पाईपलाईन करा ना तिथून घराला
बरं आता तो करता पाईपलाईन करतो बस
हम्म.
आता भाऊ करतील भाऊ करतील
वाटलं ट्रॅक्टर ओपन टाकी तो
ट्रॅक्टर नका वापरू
नाही नाही ट्रॅक्टर काय लोकायचा नाही नाही आपण काढू काहीतरी आता याचा बाटाचे काहीतरी काढू आणि टाकून घेऊ
पाईपलाईन करायला हा का हा
हा म्हणजे मला बाहेर जायचं काम नाही
हा येरी बसून जा डायरेक्ट करा
बरं मी काय ते मग तू पाणी आणायला जायची बाटली घेऊन हा?
हा बोल ना भाऊ हा जातो भाऊ हा पाणी बिणी घेऊन येतो
हा
पाणी आणतो वहिनी पटकन करा बरं का
हा. हा
हा लगेच.
हा हा बादली भरून आणतो वहिनी
तेवढी बाजी बरोबर आण.
हा
हा, वहिनी मला लय भूक लागली बरं का वहिनी पण
बरं वय
हा करते आता.
कमी हा लगेच करा वहिनी
हा.
बरं मी काय बरं चल तो गेला पाणी आणायला हो चल जरा चल चल हा, काय म्हणते बोल
चला मग दाखवून दे स्वयंपाकाचं. आता रात्रीचं कसं काय झोपायचं कुठं कोण झोपायचं
आता झोपायला काय आता या रूम आहे इकडे काय बांधतो आपण काही इकडे खताच्या गोण्या ते पडे तोही मध्ये झोपत आहे
आणि आणि तुमचा भाऊ मग कसं व्हायचं आपलं आपलं नवीन लग्न झालंय
मग आता काहीतरी करू आयडिया मग आता काय करते काय नाही माझ्याशिवाय झोप येत नाही अगे
नाही.
मग लग्नच काल केलं ते त्यालाच घेऊन झोपायचं होतं ना
अगं तो लहान आहे मग आता काय करते
अहो झालं वय आता कसं लहान राहिले
आता त्याला आता एक एक कसं
आणि ते का लहान तुम्हाला बायको मागितलं जातो
हा आता लागला बायको मागायला तोय पण पण मग काय करू त्याला मा बाजून झोपू
तू पागल हा का अहो आपल्याला बी काही प्रायव्हसी पाहिजे का नाही
काय अरे आता काय डोकं लावा बा आता
त्याला इथं झोपू द्या आपण घरात
अरे येणं झोपायला तो सारखा खिडकी वाजू जाईल का आव- आवाज देऊन घेऊ बोलून घेऊ त्याला त्याला विचारून घेऊ आधी
हा मग काहीतरी करा मी झोपणार नाही तर मी एकटी बाहेर झोपेन तुम्ही दोघं भाऊ घरात झोपा
तू एकटी बाहेर
मग मी काय करू त्याच्या त्याच्यासमोर मग झोप येणार आहे का एक तर मी नवीन आहे
नाही तर मग तू एकटी बाई झोप पण आम्ही जाऊ बाहेर झोपू
असं कसं लग्न काल केलं बायको काल केली
पण मला बाहेर सोडून राहता येणार नाही ना
अहो आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे पहिला हानी आहे तुम्ही म्हणता तू एकटी झोप हे असं कुठं चालतं का
अरे लय डोक्याला ताण झाला बापा याचं आहे ना सीताराम
कराय.
हा दादा पाणी आणून राहिलो.
लग्न करायचे निघले पण तुम्ही एखादी रूम सेपरेट करायची ती कळलं नाही का नुसतं बायको करायचं कळ कळलं.
काय झालं म्हटलं अगं असं झालं तो विषय आता.
आता आम्हाला म्हणलं को- मला आम्हाला कोणी बायकाच देते का नाही
काय दादा हे पाणी आलं वहिनी जरा पाय वहिनी या वहिनी
आला का ठेव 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 खाली ठेव हा. ठेव.
काय होता दादा हा बोल ना दादा
अ, काय रे आता वहिनी मग आशीमध्ये तवाली आपल्याला तर एकच रूम आहे बरं जेवण खावण करू बा आपण एकत्र मग तू झोपशील कुठं आता
हा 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 दादा मी तुला कधी सोडून झोपलो का सांग बरं.
त्या पाय- पाहिलं का
अहो आपण आमचं नवीन लग्न झालं तुम्हाला कळायला पाहिजे
कधी सोडून माझ्या दादाला झोपलो नाही मी हा वहिनी पण मग झोपू द्या मला दादा पैसे
आणि आम्ही कुठे झोपायचं मी कुठे झोपायचं
वहिनी तुम्ही दादा तिकून झोपा मी दादाच्या त्या बाजून झोपल तुम्ही दादाच्या बागला झोपा मी दादाच्या त्या बागला झोपल वहिनी
झोप दे झोप दे झोप दे
मग अशा नंतर संसार कसा पुढे जायचा आमच्या लग्नाची पहिली रात्र आहे
वहिनी एका भीतीला झोपा मी एका भीतीला झोपल
मग आपण मधात पार्टिशन करून घेऊ पडदे साड्या टाकून हा.
ठीक आहे आता साड्या टाकू दिल्या तरी आपल्या दडदड आवाज येईल ना.
एकच खाटे ना एकच खाटे आणि त्या खाट्यावर
दडदड आवाज आला म्हणजे हा डोकं डोकं पाहिजे हा? त्याला आहे ना अंधाराचं ब्या वाटत आहे असे पडदे पुडदे नाही बांधून चालणार हा
मी कधीच माझ्या दादाला सोडलं नाही माझ्या दादाला जिकडे गेला माझ्या दादा तिथं मी
अहो, तुम्हाला कळतं का लग्न व्हायला आपलं तिसऱ्या माणसाने कुठं झोपता का तुझा भाऊ आता लहान राहिला का झाला मोठा आता
हा आता गंज खरे पण आता काय करावं ए मी काय आणतो सीताराम बरं चार आठ दिवस झोपू दे मला थोडं चार आठ दिवस तू बाहेर झोप कुठं तरी मध्ये
हा बो- बोल ना भाऊ दादा हा. दादा मग ट्रॅक्टर मध्ये जरी गेलो तरी मला पण दिसतं इकडे जर खडखड वाजत मग तुला माहिती आहे मला लगेच जाग येते
नाही नाही काय नाही काय काय
त्यांच्या मित्राच्या घरी पाठवून द्या. आवाज येणार नाही तिकडे
नाही त्याला नाही सांभाळणार एवढा मोठा काय एवढा मोठा खैस कसं काय लोक सांभाळतील हा? तर मग
वहिनी पण केलं का तुम्ही
केलं
काय
जेवायला जेवायला तुला का मग आवरा ना पटकन करा ना
हा करून ठेवलं हम्म.
काय
ताट
आवाज ताट जाऊ दे इकडे झोपायचं सांगा मला
येड्यात झोपायचं पडले आम्हाला तो जेवायचं काय
अहो झोपता येईल आता मी मग आता जाऊ ट्रॅक्टर मध्ये जाऊन झोपतो पण मला हा.
जाय बरं मध्ये तू तो तो आता ये बरं जेव आम्हाला थोडस दोन गोष्टी बोलू दे
बर चालेल ठीक पण मग मला माहीत झोपायची सोय करा बरं पण मला तुझ्याशिवाय झोपायचेच नाही दादा
तू काय चालतं अकरा मध्ये झोप ना भाऊ आता जोडी सोड आता आहे ना दोस्ती सोडून टाक भावाची.
कसं काय सोडू दादा अरे कधी मला तुझ्याशिवाय झोपायचेच नाही दादा मला जेवण नको पण दादा त्या कुशीला झोपतो हा
नाही रे यायला आता काय करावं आता? अरे आता बा लग्न झालं.
हो सारं वाटुळ झालं
दादा मला झोप नाही यायची तुझ्याशिवाय
अरे बाय अरे मग तो बरोबर बाय गिरतो का काय
तुझ्या भावाला घेऊन झोपा मी चालले
दादा मी जेवतो
एक तर आपल्याला बायका देत होत्या एक तिकडून आणली बे करून त्या तू म्हणतो दादा मला तुझ्या जवळ झोपू देणार हा?
हा. पण आता दादा आता कसं पण आता माझ्याकडं पुढे कसं काय व्हायचं मावला दादा आता करशील ना पण
आता मी कोणाजवळ झोपायचं अरे तो एक करतो रे व्यवस्थित बाबा थांबा जरा होऊ दे मला यांना दोन पोर स्वार्थावर
तोवर तो एक दोन पोर होतो तोवर मला लाव तू टाळ घेऊन वाजवायला हा
नाही रे
अरे पाहू आहे ना अम्मा गावात पाहू मायरा हा.
पण पाशाल ना तुम्ही चांगली पहा बरं का तुमच्यासारखीच मला
हा हा
मी सासरवाडीला गेलो का सासऱ्याला सांगेल एखादी पोर पाच मा भावाला
हा. मी आता ना तुम्ही चतुर्थ सासवडला मीच जातो मामांक मामा.
हा तू जाय नाही नाही जातो का आता जाय दोन एक दिवस जाय जाय तिकडे सासरवाडी जाय बाबाला
आता नाही मला जेवू देता खरी
हा, माझ्या बापाला सांगतो फोन करून मी
हा महिना दोन महिने राहू द्यायला तिकडे हा
बरं चालेल चालेल ठीक आहे
पो- लग्न करून देशात यायला पाठवूच नका.
हा अरे शंभर टक्के पाहुण्याच लय मोठं नाव आहे बरं का तिकडं हा.
हा मला पण देतील ना कपलेट हा का पण मला देतील.
करू जातो मग काय
मग जातो का लगेच जाय भाऊ
जा, त्याला खाऊ द्या दोन घास मी उपाशी कुठं वटून वाटत
हा वहिनी सांगत बरं मला करू द्या हा, जेवण करू द्या मला.
नाही नाही खाय का घे बरं करून जाय टपक्याने होय पळ. बरं, मी काय आहे आता बरोबर झालं डोकं लावलं आपण बरं का
समोर
वहिनी काय केली भाजी
आ आ.
हलवा
हलवा केला.
जागे थोडं परेशान लावलं आपल्या करणार झोपून दिलं का रात्रीचं राहिला असता तो.
हा ना आपण नुसतं बाहेरच गप्पा मारतो तरी तो मध्ये असल्या होतो अगं ठीक आहे मध्ये हा झोप येऊन देईल का आपल्याला?
वहिनी पाणी द्या ना मला.
काय गप्पा
अरे काय लागत आहे
पा- पाणी तर देशाल का नाही मला मला तिखट लागलं
अरे तिला राजदात पाणी पाय लहान राहिला का तू आता आवाज येतो राव राव
लहान आहे का
या काय आता
पाहिजे याला नाही इकडे वरडूच्या घरामध्ये आपण चल घराच्या पाठीमागे जाऊ मग झाडाखाली चल परत हे काय आपल्या हा.
हा. चल. हा दोन गोष्टी प्रेमाच्या नाही.
काय पुढे गेले का माय दादा भाऊ जाई आयला नाही जेवण बाहेर झालं बरं का मावाला आता हे कुठे गेले कुठे नाही याला पावा लागेल यायला काय गेले बा कुठे वावरात गेले का काय एखाद्या घरात गेले कोणाच्या आयला दादा दिसाना वहिनी दिसाना भाऊ. गेली बाई दादा वहिनी कुठे तरी.